नमस्कार, Sanskriti cooking Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तिल पापडीचा व्हिडिओ.
til papdi बनवण्यासाठी
ते एक वाटी तीळ, अर्धी वाटी साखर आणि हे वेलची पूड. पण कढई गरम करीत ठेवले, त्यामध्ये तीळ भाजून घेते. मी तीळ घालून घेतले. तीळ एकदम मंद आचेवर भाजायचे आहेत, जास्त पण भाजायचे नाही, करपतील. आणि तीळ भाजताना जाड बुराचंच भांडा घ्यावा. आपले तीळ आता भाजून झालेले आहेत, बघा तुम्ही एकदम खरपूस भाजलेत. आता आपण त्याला काढून घेणार आहे.
त्याच कढईत आता आपल्याला साखरेचा पाक करून घ्यायचा आहे. हे बघा, एकदम बारीक गॅसवर साखर विरघळून घ्यायची आहे. त्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते, कारण आपला साखरेचा पाक करपू नये म्हणून. तीळ भाजताना नेहमी जाड भांड्याचा भांडा घ्यावा आणि ही बारीक गॅसवरच विरघळत जाईल, फक्त तिला हलवत राहावी सरळ सतत.
साखर विरघळते तोपर्यंत मी पोळी पाट्याला आपले तूप लावून घेते. आपली साखर एकदम पातळ होत आले, तिचा पाक नाही करून घ्यायचा आपल्याला, पण एकदम तिला बबळ येतपर्यंत हलवत राहायची. हा बघा, आपल्या साखरेचा एकदम कलर चेंज झालाय. आता आपल्याला त्याच्यात तीळ घालून घ्यायचे. आता मी लगेच त्याच्यात वेलची पूड पण घालून घेते. मिक्स करून घेतला. आता मी गॅस बंद करते आणि त्याला लगेच ताट्यात काढून घेते. आपल्याला हात लावता येईल असं जरा थोडं थंड करते त्याला आणि मग त्याचा भाग करून त्याला पोलीपाट्यावर काढून लाटून घेते. पोलीपाट्याला मी आधीच तूप लावून घेतलेलं आहे. आता मी त्याला पोलीपाट्यावर काढून घेते. गरम असल्यामुळे हात नाही लावायचा त्याला. एकदम आपल्याला पाहिजे तसं पातळ जाड आपण लाटून घेऊ शकतो. मी तुम्हाला असं दुसरा पापड पण लाटून दाखवते. यांना थंडा करून नाही द्यायचा, थंड झाला तर लाटून होत नाही ते. एकदम हलक्या हाताने लाटायचा. तुम्ही बघू शकता आपली til papdi तयार आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते कशी झाले. हे बघा किती कुरकुरीत झाले. तूप टाकल्यामुळे थोडी कुरकुरीत होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.